चव सुटू दे जरा आम्हाला. हा, हीच तर अलिबागची स्पेशालिटी आहे, चिंच
चिंच आणि मसाला हे टाकून घ्यायचं सर्व.
कालवण. हे भिलजा, कोलबी आणि टोल. आता बोटी जात नाही ना समुद्रात?
हे ब्लेसिंग आहे तुमच्या सगळ्यांचे, कारण मध्ये बघा भरपूर त्याचे व्हिडिओ पण येत नव्हते. एक आपल्याला बोलतो ना, एक इमोशनल सपोर्ट हवा असतो.
हा. नमस्कार मंडळी, मी समरेश कृष्णावळे स्वागत करतो आपल्या samresh vlogs या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आता आहे ना रविवार आहे आणि आम्हाला मच्छी खायची आहे म्हणून कुरुळला आलो आहे. <laughs> कुरुळ मच्छी मार्केटमध्ये जाऊ आपण. आणि अजून कामं आहेत, दुसरी कामं आहेत. गाडीला आहे ना गार्ड बसवत आहे, म्हणजे सेफ्टी गार्ड, कारण का चुकून कोणी ठोकली वगैरे तर क्रॅच पडतील किंवा फायबर आहे ना बॉडी तर तुटेल फायबर, म्हणून गार्ड बसवतो. आणि गार्ड मी ऑनलाईन मागवलं आहे, कुठून मागवलं ते सांगतो तुम्हाला, पुढे बघा तुम्ही. आता मच्छी घ्यायला आलो आम्ही.
आ.
भिलजा आहेत, भिलजा ताजे आहेत का मच्छी?
ताजी आहेत.
आई भिरजा खातील ना?
आणि हे काय
त्या टोली आहे.
टोल पण छोटी अक्षय, मोठ्या टोल बघितलेले आहेत बोटीतल्या. तो 50चा वाटा,
नाही एक वाटा ताई. झाले दोनच.
50च्या भिलजा. मावशी कुठल्या आहेत त्या? म्हणजे अलिबागशी आणल्यास की कुठून? साखरेतून, रेवदंड्याची. आता बोटी जात नाही ना समुद्रात? आता बंद. आता हा खाडीचा आहे बरोबर.
खाडीची मच्छी सगळी.
ही कोळंबी वगैरे एवढी मोठी कशी भेटते मावशी?
हा.
ही कोळंबी
हो, भेटतात की.
खाडीलाच ना?
हा.
आता हा वाटा कसा लावलास?
100 सगळं.
100च्या कोळंब्या. हे भिलजा, कोळंबी आणि टोल. टोल कसा लावलास?
टोल पण 100 सगळं.
100. टोल जाम आहे. आम्ही मोठे मोठे बघतो ना, व्हिडिओ करतो ना तेव्हा. <laughs> कसला टोक आहे बघा,
हा. त्या बारक्या आहेत त्या.
एकदम बारीक. दुसरं काय घ्यायचं? इथं आतमध्ये पण चांगली नाही ना मच्छी, म्हणजे छोटी मच्छी नाही ना. आम्हाला मोठी नाही आवडत आईला, छोटी मच्छी. मार्केटमध्ये काय दाखवतो, कुरुळचं मच्छी मार्केट, छोटंसं मच्छी मार्केट आहे कुरुळचं.
मला आळशी आहे. कसला पाणी हे काटले आहे.
हे काय मावशी,
हे टोकेरे आहेत.
हे काय आहे?
हे जोगीर आहे.
काय काय
मासा मासा खाडीतला जोगीर बोलतात, जोगीर.
काय बोलतात त्याला? जोगीर.
हा.
तो फुगलाय नुसता,
हा, तो तसाच असते त्याची जात.
जिवंत आहे का मेलेला आहे?
मेला तो आता.
खाडीतला मासा आहे.
खाडी.
आणि ह्या शिंगाल आहे ना, हे शिंगाल आहे.
हा.
हे बगेच आहेत ना,
खाडीचा होता, आताच खपला.
करली, सॉरी करली.
इकडे मावशीने हे आणलं कालवं, कुरुलचे कालवे आहेत
हे कालव आहेत, कालव. हां, कुरुलची कालव.
हे बघे. आणि हे काय मावशी?
हे टोकेरे.
टोकेर, राणी मासा.
हे राणी मासा.
हा, आणि कोळंबी. छोटंसं असं कुरुलचं मच्छी मार्केट. मच्छी कमी आहे कारण का होड्या जात नाही ना, बोटी जात नाही आता, कारण का आता पावसाळा आहे. म्हणजे हा जो पिरियड आहे ना तो माशांचा प्रजननाचा काळ असतो, त्यामुळे बोटी अलाउड नसतात समुद्रात. आणि सगळी खाडीची मच्छी आहे, पण खाडीची मच्छी एकदम फ्रेश असते. आता अक्षू तुम्हाला आहे ना रेसिपी दाखवेल. भिलजांचं कालवण, भिलजा बोलतो आम्ही, भिलजा. हे काय घेतलंस?
दूध आणि कॉर्नफ्लॉवर.
कॉर्नफ्लोअर आहे. ओके. दूध हे डिकीत ठेवायला लागेल. इकडे मच्छी लावले. आता हे बघा, सीट करू पण मी टाकले नाही हो. हे सीट आहे ना एकदम मस्त आहे, एकदम सॉफ्ट. आता हे बघा काय काय ह्याच्यात डिकीमध्ये. हेल्मेट पहिलं घालूया. हे बघा, हे तळं आहे ना, ते सगळ्यांना आवडतं कुरुलचं तळं. कमळ बघ किती मस्त फुलले ना अक्षू, हिरवगार झाले आता तळं. अगोदर पाणी कमी होतं, आता पाऊस पडला ना तर बऱ्यापैकी झाले पाणी. इकडे कधी आले तर थांबा कुरुळला. आणि हे कमळ बनवलेलं आहे ते बघा, समोर आपला डोंगर टिपा. जेव्हा पावसाळा असतो ना तेव्हा वातावरण एकदम भारी वाटतं. ही आजूबाजूला रस्त्याच्या आजूबाजूला लावलेली आहे ना दुतर्फा लावलेली झाडं बघा कशी हिरवीगार दिसतात. गवत पण फुटले आता. दोन्ही बाजूला खाडी. या गाडीचा आम्हाला बराच फायदा होतोय. मेन म्हणजे डिकी मोठी आहे, सामान पण समोर पिशवी अडकवू शकतो. तसंच आवाज काहीच नाही गाडीचा, ॲव्हरेज पण खूप देते आणि मजा वाटते चालवायला. म्हणजे कसं आवाज नाही, व्हायब्रेशन नाही आणि पेट्रोल टाकायचं नाही, फक्त चार्जिंग करायचं आहे आणि जायचं. चार्जिंगला पण बिल किती आहे तसं सांगतो तुम्हाला, तरी पण एका चार्जला मला 30 रुपये वगैरे येत असेल बिल एका चार्जला. 30 रुपयामध्ये जर 120 किलोमीटर चालते, 120 130, तर काय प्रॉब्लेम नाही, खूप परवडते गाडी. Ola S1X 4 kilowatt battery. आणि अक्षू पण आता हळूहळू शिकतोय, बघू कधी चालवायला घेते हातात.
आपला बेलकडे स्टॉप. कुठे चाललीस? कुठे चाललीस? <laughs> चल. आपली बहीणच होती. डोंगर काय मस्त दिसते, क्लिअर एकदम वातावरण आहे, धुकं वगैरे अजिबात नाही. चला आपलं घर आले. मांजरी वाट बघतात का मच्छीची? काय बोलता लेट? मांजरी वाट बघताय तो आई. हे पिशव्या काढ. सुपारी एक मेली, दोन मेल्या सुपाऱ्या, त्या दोन राहिल्यात. कारण का उन्हाळ्यात आहे ना त्यांना खूप पाणी लागतं. पोरांचा आवाजच येत नाही आज. दीपाताई आहे. हे बघा कसलं भारी फुल फुललंय, वा एक नंबर आहे का, मस्त वाटते ना. आईने काढली सकाळी.
तुम्हाला पूजा नाही करायची. हे बाई, हे बाई, इथे काय?
तिकडे पण आहे ते बघ. दीपाताईला देतो त्यांच्या देवांसाठी. आणि एवढी फुलं फुलतात ना, किती आपल्या देवांना वाहणार. इकडे पण काळे आहेत, तिकडं पण आहे पाठी. ते तिकडचं घेतलंस?
हे बाई, इथे.
हे पण आहे. हे घे पहिलं. हे बघा एक अशी गावची मजा असतं. आई हे फांदी तोडायला लागेल मला वाटते नंतर. आहे का? कढीपत्ता बघा किती आहे, मोठं झालं. तोडू नको, मग राहू दे, चल घरावर आलेले आहे. किती किती फांद्या झाल्यात कढीपत्त्याच्या. हा तर झाड तोडलाच आम्ही इथला. हे बघा किती लागले चिकू. चिकू कोण खाणार आहे ग? सावलीत बसले बघा. म्याव म्याव ए म्याव. आणि चिकू खायला कोण आले बघा आता. तुला पाहिजेत? रियांशीला पाहिजेत? एकदम नटून थटून कुठं चाललीस? हम्म, कुठं चालली? कुठं चालली पोर? कुठं चालली? आताच आहे ना मी लादी धुतली सकाळी. ही गाडी पण धुतली, तिला सर्व्हिसिंगला टाकायची. काय सांग काय हो? आलो. रियांशी बोलते घरी. आता मी गार्ड का मागवतो माहिती आहे गाडीचं? सेफ्टी गार्ड इकडे आहे ना, इकडे चुकून पडली ना आपली गाडी किंवा बाजूने कोणी डॅश दिला तर हा फायबर आहे, फायबर तुटू शकतो. त्यामुळे इकडे मागवलं आहे गार्ड आपण इकडे लावासाठी. इकडे पण तसंच, कोण मागून आला तर डायरेक्ट फायबर तोडेल. हे बघा अजून काय मागवले सांगतो तुम्हाला. हा स्टँड आहे ना, हा स्टँड ola कंपनीचा, हा पॉवरफुल नसतो.
तुम्हाला दिसेल, म्हणजे पहिल्या दिवशीच मला कळलं की हा पॉवरफुल चांगला नाही, म्हणजे वेट नाही घेऊ शकत. उभं राहिला ना कोण चुकून माझ्यासारखा माणूस तर तुटेल तो. इथे बघा पाय ठेवायला काहीच नाही, म्हणजे लेडीज जेव्हा चढते ना गाडीत तेव्हा इकडे पाय ठेवायला काहीच नाही, म्हणजे असा पाय ठेवून चढू शकते असं पाहिजे काहीतरी. तर त्यासाठी फूट स्टेप पण मागवले, इकडे पण आणि इकडे पण, म्हणजे त्यांचा कॉम्बोच होतो एक फेवरेट ऑटोचा, तो मागवला आहे. अजून पण आहे काहीतरी, बघू आपण. तो आता बॉक्स फोडून दाखवतो तुम्हाला नंतर मी. पण गाडी एकदम बेस्ट आहे, हेवी पण आहे, 112 का 116 किलो वजन आहे आणि मी रिकमेंड करेन नक्कीच. जा अभ्यासाला लागलाय पोरगा. <laughs> इकडे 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 जाम अभ्यासाला लागली हो पोर हल्ली. थांब ये, दिसत नाही रे तुम्ही जास्त, अभ्यासाची माणसं. टी शर्ट भारी आहे रे महाराजांचा. आता 10वीची परीक्षा आहे, 10वीला आहे म्हणजे. चाललास कुठं? पाऊल चाललास कुठं?
हा, विहिरीवर दादूच्या पप्पांसोबत.
कुठं? आपली विहिरीवर मी येतो आलो तर. काम आटपल्यावर येतो, शूटिंग चालू आहे ना आमची म्हणून.
कुठली?
रेसिपी आज सुटी ना तुला काय शाळेला? क्लासला सुटी नाही. कुठला क्लास तुझा? Real academy.
दादाच मुलगा.
जा जा, चला बाय बाय. चल आता भिलजा. तुम्ही काय बोलता ह्या मच्छीला सांगा मला.
हे घे, हे घे. चल ठेव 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 ठेव, खाली ठेव.
मांदेल्यासारखे असतात त्या भिलजा आणि मस्त पाण्यासारखे असतात बघ अक्षू, पाण्यासारखे एकदम दिसतात.
हळद टाकली, हळद टाकली,
हां हळद.
गरम मसाला सर्व ह्याच्यात वापरतो आपण. थोडंसं किंचित हिंग टाकायचं थोडंसं. आणि भिलज्या त्यांना ड्राय हव्यात थोड्या, अशा कालवण वगैरे नको.
घट्ट पाहिजे, घट्ट कालवण पाहिजे असं जाड जाड. अलिबागचा घरगुती मसाला. आपण जेवढं कालवण करतो ना अक्षू, ते सगळे पद्धत सारखी असते,
नाही, वेगवेगळी असते.
प्रत्येक कालवणाची वेगवेगळी असते ना.
ही चिंच आहे, चिंचेचा कोळ केलाय.
ही आपली चिंच, गावठी चिंच, चिंचेचं पाणी ते आपल्याला लागतंच. काही जणांना कमी लागतं, काही जणांना जास्त लागतं.
हे ह्याच्यात टाकायचं.
हीच तर अलिबागची स्पेशालिटी आहे, चिंच आणि मसाला.
चिंच आणि मसाला ही अलिबागची खरी स्पेशालिटी.
त्याच्यामुळे चव वेगळी लागते ना,
कोकमची चव वेगळी असते, आंबोशीची वेगळी असते.
चिंचेची वेगळी आणि कोकमची. आणि हे आम्ही सगळ्या रेसिपी या चिंचेवरच करतो.
तेल थोडं. चल, त्यात काय लसूण, ठेचलेला लसूण.
तेल गरम झालेलं आहे.
जेव्हा कालवणाची फोडणी जातो ना, वास एक नंबर येतो त्याचा. मिरची टाकली तिने,
मिरचीने टेस्ट चेंज होते अजून.
हिरवी मिरची, तडका मिरचीचा. कालवणाची फोडणी मस्त आहे की वा. आता हा वाऱ्यावर आहे ना, तिकडे रस्त्यात गेला असेल वास.
मिरचीने छान वाटतं. हे झालं ना, थोडं लाल झाली तर हे टाकून घ्यायचं सर्व.
कालवण झणझणीत भिलजीचं कालवण अलिबागच्या मसाल्याचं. अजून काय टाकता याच्यात अक्षय?
काहीच नाही, कोथिंबीर
सोप्पं, एकदम साधं आणि सोप्पं. पण ह्याला जास्त रंगतदार कशाने होते अक्षय? आपल्या अलिबागच्या मसाल्याने आणि चिंचने.
मसाला.
चिंच का आपण विकत नाही, पण अलिबागचा मसाला आपण विकतो घरी बनवलेला आपल्या. अक्षयच्या आई बाबा बनवतात.
एक मिनिट, एक मिनिट. हे मीठ जाडं टाकतो,
अक्षूला जाडं मिठाचा अंदाज आहे बघा, हे जाडं मीठ. तुला बारीक मिठाचा ना जास्त अंदाज.
अंदाज नाही आहे.
म्हणजे आई पण आपली अगोदरपासून हेच मीठ वापरते, गावात असंच मीठ वापरते शक्यतो. जुन्या लोकांना तर ह्याचीच सवय आहे. आता ह्याची तरी एकदम भारी आहे ना.
अरे भात बघ कुठे, ती अजून उकळ आल्याशिवाय नाही दिसणार.
एकदम साधं आणि सोपं कालवण, 5 मिनिटाची रेसिपी. वा, एक नंबर, जबरदस्त भिलजाचं कालवण.
म्हणजे
आईला स्पेशल आहे ते, आईला मोठी आवडत नाही मच्छी.
हे मिरच्या वगैरे टाकल्यावर ते अजून टेस्टी लागतं. आता हे झालेलं आहे, कालवण झालं आहे, ते 10 मिनिटात होऊन जातं कालवण.
लगेच म्हणजे गावात तसंच असतं, मच्छीवाली आली ना, आज मच्छीवाली काही दिसली नाही, पण मच्छीवाली आली
एक मिनिट मी आणि आईंना छोटीच मच्छी आवडते, मोठी मच्छीच नाही आवडत.
तेच झालंय.
आता हे झालेलं आहे,
झालं आता. आता काय शेवटी मस्त की कोथिंबीर मारायची आणि भात ठेवायचा आता आईला.
कोथिंबीर टाका.
वाह,
झालं कालवण. कालवण व्हायला काय,
काम झालं. आणि कशी आहे मच्छी, कशी आहे दाखव, फ्रेश आहे की नाही? हे बघा कसली दिसते. पुढे वर वर घे, वर घे, चव सुटू दे जरा आम्हाला. हा, ताजी ताजी मच्छी आहे.
आणि लगेच जास्त ढवळायची नाही, नाहीतर ती तुकडे गाळतात.
हां, छोटी मच्छी आहे ना म्हणून. ते आपली ola S1X कशी वाटते बघा तुम्हाला पण. सगळ्यांनी कमेंट केला, जेव्हा आपली पहिली व्हिडिओ आलेली ना गाडी घेतल्याची, तर सगळ्यांनी कमेंट केलं की खूप मस्त गाडी आहे. हा स्टिकर मी लावला आहे, जरा वेगळं लुक आलाय. ओलाच्या आहेत ना कंपनीच्या पण ॲक्सेसरीज भेटत नाही आणि लोकल मार्केटला पण भेटत नाही. त्यामुळे मी आहे ना बरंच सर्च करत होतो 2 महिने. इन्स्टाला मला ॲड दिसली फेवरेट ऑटो ॲक्सेसरीजची, त्यामुळे मी इकडे ऑर्डर केली. आणि बघा बॉक्स पॅकिंग वगैरे एकदम परफेक्ट. हा चार्जर होल्डर आहे, नंतर किट पण आला आहे त्यांचा. गाडीचा फुटमॅट बघा किती छान दिसतो रेड कलरमध्ये, रेड ब्लॅक. आता बघा बाजूचा तुम्हाला क्रॅश गार्ड दिसेल, मिडल क्रॅश गार्ड बोलतात त्याला, एकदम मस्त. आणि फिटिंग बघा तुम्ही, गाडीचे जे स्क्रू आहेत त्यालाच फिटिंग आहे, एक्स्ट्रा कुठला होल मारलेला नाही. ही बडी स्टेप आहे, म्हणजे फुटरेस्ट, फोल्डेबल फुटरेस्ट बोलू शकता. हा क्रॅश गार्ड मागचा, फिटिंग बघा एकदम परफेक्ट, असं वाटतं की कंपनीचीच फिटिंग आहे ओरिजिनल असं वाटतं. हा लोगो आहे त्यांचा. म्हणजे आता गाडी बघितली ना सगळेजण विचारतात की कुठून घेतला हा क्रॅश गार्ड. <laughs> एकदम मजबूत. या साईडला पण आहे ना फुटरेस्ट आहे, फोल्डेबल आहे तो पण. हां, सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे बघा फिटिंग बघा कशी झाली, ओरिजिनल स्क्रू आहेत ना गाडीचे त्यालाच फिट झाले, आणि जी कंपनीची फिटिंग आहे ना तशीच तशी आहे बघा, काय फरक नाही पडत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मला पहिला ऑर्डर करायचं होतं साईड स्टँड, आणि हा सेन्सर वर्किंग आहे हा, मस्त एकदम मजबूत आहे. हा अजून बरंच काय दाखवायचं आहे तुम्हाला. आता बघा सीट कवर एकदम मस्त फिनिशिंग दिले सीट कवरला. ही रबर कॅप एक पडलेली त्यामुळे मी मागवली यांच्याकडून. हा आहे बॅकरेस्ट सपोर्ट विथ कुशन. अक्षयाला आता बसायला मजा येते गाडीवर, <laughs> सपोर्ट भेटतो आता. ही पण खूप उपयोगाची गोष्ट आहे, luggage hook. <laughs> Glossy screen guard कसा वाटतंय तुम्हाला माहित आहे? या गाडीची डिक्की खूप मोठी आहे, 34 लिटर बूट स्पेस आहे. ते बघा त्याच्यामध्ये पण मी मॅट मागवला आहे, वेगळाच लुक आला बघा. तुम्हाला कुठे गॅरेजला वगैरे जायची गरज नाही, स्वतः तुम्ही करू शकता. ही फिटिंग मी केलेली आहे आणि त्यांचे व्हिडिओ पण असतात आणि टूल्स पण दिलेले आहेत त्यांनी. हे जे नंबर प्लेटचं कवर आहे ते मी अलिबागवरूनच घेतले. olaच्या गाडीबरोबर अगोदर हे सॉकेट यायचं, पण आता ola सॉकेट देत नाही. ही छोटी आहे पण खूप महत्त्वाची गोष्ट आहे, कारण का जर पावसाळ्यात ओपन राहिलं हे झाकण तर गाडी बंद पडेल. आपण मागवलं आहे फेवरेट ऑटो ॲक्सेसरीज. आता एवढं मी सगळं बसवलं आहे पण कुठेच गाडीला त्रास नाही, कारण का ओरिजिनल नटबोल्टलाच बसवलं आहे. मला तर वाटत नाही वॉरंटी लॅप्स होईल म्हणून, बिलकुल नाही वाटत. आता अलिबागला जाऊ, आपले मित्र लोक येणार आहेत, <laughs> कोण आहे ते तुम्हाला दाखवतो पुढे. आणि हा जो मी दाखवला व्हिडिओ, की हा व्हिडिओ का दाखवला गाडीचा असे क्रॅश गार्डचा, म्हणजे तुम्ही ऑनलाईन मागवू शकता, कोणाला तरी उपयोग होईल, ज्यांची ज्यांची ola असेल ना ते लोक मागवू शकतात. आणि फक्त olaचंच नाही तर बाकी सगळ्या कंपन्यांचे ज्या स्कूटर आहेत ना त्याचे सगळे ॲक्सेसरीज ह्यांच्याकडे अवेलेबल आहेत आणि स्वतः त्यांनी बनवून घेतलेत ना, एकदम बेस्ट क्वालिटी. म्हणजे कोणाला वाटणारच नाही, कोणाला वाटेल की ओरिजिनल कंपनीचेच आहेत की काय असं वाटेल, एवढे परफेक्ट त्यांनी बनवून घेतलेत स्वतःच्या कंपनीत. फेवरेट ऑटो ॲक्सेसरीज, लगेच तुम्ही कॉल करू शकता, व्हॉट्सअप करू शकता, ऑनलाईन इकडे वेबसाईटवर जाऊन पण ऑर्डर करू शकता. सतीशाचा फोन आला की कुठे आहेस, मी बोललो मी आहे घरीच, तुम्ही कुठे आहात? ते बोलते आम्ही चाललोय म्हणजे पनवेलला, मुंबईला, आणि होते आपल्या गावाच्या पुढे.
मुंबईला चाललो रिटर्न नागावमध्ये. आणि नंतर आम्ही सकाळी रेवदंडत गेलेलो.
हां,
तर घाईघाई होती, मला वाटलं समरेशचा आज सुट्टी नसेल, म्हटलं कशाला त्याला डिस्टर्ब नको करूया, पण त्याला जस्ट हेल्पसाठी फोन केला तर तो बोला अरे घरीच आहे, भेटतो तुम्हाला म्हणून.
मग लगेच मी आलो इकडे, जेवलो जरा हॉटेलमध्ये. रोहित दादा तिकडे गाडीमध्ये आहे. <laughs> घाई आहे, घाई आहे.
काही आहे.
नुसता फिर रोहित दादा.
हा.
अविनाश दादा पहिल्यांदाच भेटला मला, कॉन्टॅक्टमध्ये होता. सतीश दादा, निखिल आणि आपली मित्र ते पण भेटले, फिरून आले आम्हाला बघायला, जेवत होतो तर जयेश आणि बबलू.
हा.
<laughs> चला बरं वाटलं.
त्याला छान वाटलं आणि असंच करत राहा.
छान वाटला, मजा आली.
आणि सध्या आता ते आपली ताई आहे, तिची तब्येत व्यवस्थित झालेली आहे.
<laughs>
हे ब्लेसिंग आहे तुमच्या सगळ्यांचे, कारण मध्ये बघा भरपूर त्याचे व्हिडिओ पण येत नव्हते.
काळजी वगैरे घेत जा व्यवस्थित.
एक आपल्याला बोलतो ना, एक इमोशनल सपोर्ट हवा असतो, तो घरचा आपल्या एक आपली पत्नी असते तिचा असतो, किंवा घरच्या आई वडिलांचा, थोरा मोठ्यांचा असतो.
हा
घरात असं कोण असेल तर मग थोडंसं इमोशनल डाऊन होतं आपल्या. तर ते त्यामुळे ते व्हिडिओ रेग्युलर येत नव्हते. त्याला म्हटलं रेग्युलर तर टाकत जा व्हिडिओ आणि तो करेल.
आता येतील.
<laughs>
आणि त्याला शुभेच्छा. तुम्ही त्याला सपोर्ट करा, त्या चॅनलला सबस्क्राईब करा, जे पण व्हिडिओ बघत असेल. असं तो पण मोठा झाला पाहिजे.
छान वाटलं भेटून ना तुम्हाला तिघांना पण. चला बाय बाय.
Bye bye.